हा तर नमस्कार मंडळी, मी तुमचा सगळ्यांचा लाडका MANOJ KASABE. आज व्हिडिओ काढायचं कारण आज मुद्दा घ्यायचा आहे महाराष्ट्रातील तमाम पोतराजांवरती. पोतराजाच्या विरोधात काही बोलणार आहे मी, तर कुणाला पटू अगर ना पटू, पण ज्या माझ्या मनातल्या भावना आहेत ती मी आज सगळ्यांपुढं मांडणार आहे. तरी तुमच्या कमेंटद्वारे तुम्ही काही मला असं बोलू शकत नाही, पण कमेंटद्वारे कळवा की मी जी निर्णय घेतला आहे ती चुकीचं आहे का खरं आहे. तर आता वेळ वाया न घालवता आपण पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. बरं, मुद्दा असा आहे, पोतराज आणि लखाबाई ह्याचं कारण पटभरण, कारण म्हणते ती, पटभरण म्हणते ती, कुठं कुठं बडान म्हणते ती. विषय असा येतो की लक्ष्मीचं कारण हे कोणी करायचं, मेन मुद्दा ऐका तुम्ही. लक्ष्मीचं कारण कोणी करायचं आणि का करायचं हे विषय आपल्याला आज इथं मांडायचा आहे. तर मंडळी, आता काय झालेलं आहे चालू स्थितीमध्ये कुठल्याही गोष्टीचा बाजारच मांडला असं डायरेक्ट म्हणू शकतो मी. कारण आंबाबाई येडाय, काळूबाईची गेनमाळ असं कोणी बी करू शकतं, पण लक्ष्मीची सुद्धा गेनमाळ आता कारण म्हणतात त्याला, गणमाळ आणि गेनमाळ म्हणत नाही ती. तुमच्या माहितीसाठी सांगतो, सुशिक्षित पद्धतीनं तुम्ही देवदेव करत असाल, पण आता त्याला गणमान गेनमाळ अशी काय म्हणत नाही ती. लक्ष्मीचं कारण म्हणते ती, पट बसवायचा म्हणते त्याला, पटभरणच म्हणते ती. ही गोष्ट लक्षात ठेवा. तर आता काय झालं माहीत आहे का, लक्ष्मीला बी गणमाळ म्हणायला लागली, गेनमाळ म्हणायला लागली. लक्ष्मीची गेनमाळ कुणी बी करायला लागलं, गेनमाळ कुणी बी करतंय, त्याला शास्त्राला धरून लागतं कोण, कुणी करायचं असतं कारण, किंवा काय असतं त्याच्यामध्ये, काय करावं लागतं हे माहीत नसताना माणसं फक्त काय बांगड्याची माळ बनवते ती, कोरडा एकात घेते ती, झाली कारणच झालं, पटच बसवला लक्ष्मी. का तर त्या माऊलीला अंगामध्ये संचार असतो, आंबाबाई येडाय काळूबाई असो आणि लक्ष्मी झालं सगळं त्या एक जणांना साऱ्या गोष्टी करायच्या. मान्य आहे की जर तुम्ही पोतराज असाल आणि तुम्हाला सगळे देव असतील तर तुम्ही लक्ष्मीचं कान फुकू शकता. आणि तुम्हाला जर डोक्यावर जटा, डोक्यावर केस नाही ती, तुम्हाला अंगावर आभरण नाही, पायात वाकी नाही, तर तुम्हाला मुभा नाही कारण करायला. आणि मला तमाम श्रोत्यांना सांगायचं आहे, माझ्या यूट्यूब चॅनलच्या सगळ्यात जे आहे ते माझे सदस्य आहे ते त्यांना सांगायचं आहे की बाबा नो, लक्ष्मीचं कारण हे कुणीही करू शकत नाही, त्याला पोतराज लागतो, गाडीवान लागतो, कितीही भोळा भाबडा पोतराज असू द्या बरं का, पोतराजच लागतो. आता काय झालं माहीत आहे का, मग त्यांना गुरुमंत्र द्यायला येत नाही, त्यांना बीजमंत्र द्यायला येत नाही, अशा गोष्टी निघते त्या, त्यांना कानमंत्र द्यायला येत नाही. असं बरंच मंत्राचं बी लय पार्ट काढून ठेवलं, आता 4-5 पार्ट काढलं मंत्राचं सगळ्यांनी बरं का.
कानमंत्र, गुरुमंत्र, बीजमंत्र ह्याच्या नावाखाली प्रत्येकाने काय केलं, मी श्रेष्ठ असा दावायचा प्रयत्न केला. पण त्याचं बी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगून ठेवतो, गुरुमंत्र बीजमंत्र जे असतो ह्याच्याबद्दल बी तुम्हाला सांगू का, गुरु म्हणजे कोण आहे? देवश्रेष्ठ का गुरुश्रेष्ठ? साधू संतांनी, गुरुवर्यांनी, जे काही ऋषीमुनी आहेत ह्या सगळ्यांनी गुरुला सगळ्यापेक्षा श्रेष्ठ मानले, देवापेक्षाही. देवाला सुद्धा गुरु करावा लागला. मग देवापेक्षा श्रेष्ठ कोण? गुरु. आणि गुरु किती बी भोळा भाबडा असू द्या, त्यांनी तुम्हाला गुरुमंत्राच्या साक्षीनं तुम्हाला कुठलाही बी एक शब्द देऊ द्या, ती त्याचा परफेक्ट गुरुमंत्र असू शकतो. असं नाही की ठरवलं आंबाबाईचा ती मंत्र, येडायचा ती मंत्र, आता निघलं आहे सगळं सुशिक्षित पद्धतीनं. पण गुरुनं कुठलाही मंत्र देऊ द्या, त्या मंत्रात एवढी ताकद असते, एवढं सामर्थ्य असतं की त्या आलेल्या भक्ताचं संकट टळून जावं. आता भरकटवायला लागले ती लोकांना की लक्ष्मीचा ती मंत्र नाही, आंबाबाईचा ती मंत्र नाही, ह्याचा मंत्र ती नाही, त्याचा मंत्र ती नाही, आणि कुणी बी कारणं करत फिरायला लागले ते. तर पहिल्यांदा माझं भांडण आहे पोतराजांसगळं सगळ्या महाराष्ट्रातल्या. ही चूक तुमची आहे सगळ्यांची, लक्षात ठेवा. आता थंबनेलला तुम्हाला बघायला मिळेल माझं भांडण महाराष्ट्रातल्या सगळ्या पोतराजांबरोबर. राग आला तरी उद्या तुम्हाला, आणि राग येणं असा राग येऊ देऊ नका, मनातनं राग येऊ द्या. कारण तुमचं जे वर्चस्व आहे पोतराजांनो, ऐका तुम्ही, जी पोतराज जी नाव आहे ह्या पोतराज नावाला बुडवायचा प्रयत्न चाललेला आहे. मग तुम्हाला पटू अगर ना पटू, आणि ज्याला पटल त्याने मला कमेंट करा, आणि जर सपोर्ट करायचा असेल तर करा. आता पोतराज संघटनेचे अध्यक्ष आमचे लखनभाऊ आहेत नगरवरनं, पुन्हा लखन सासाने आहेत, आमचे गुरुवरे सगळ्याचे भाऊसाहेब वडणशेवे आहेत, ह्यांच्या कानापर्यंत मी ही बातमी सांगलेली आहे. कधीही एनी टाईम निम्या राज्याला आपल्याला सपोर्ट करायला तयार आहे. कारण का काय झालं, तुम्ही सगळ्या देवाचा कार्यक्रम करता, पण तुम्हाला लक्ष्मीचं कारण करायचा हक दिला कुणी? पण ही जनता विडे ह्यांना कळलं पाहिजे, लक्ष्मीचं कारण हे पोतराजानंच केलं पाहिजे. कान फुकता, कान फुकायच्या टायमाला कान फुकणाऱ्याच्या अंगावर डोक्याला केस पाहिजे जावाळा. आम्ही येडं म्हण आहे का, लहानपणापासून आईबापांना पांढरा टाकलाय रक्तात आमच्या, केस सोललेले आहे ते आम्ही. कान फुकताना अंगावरती आभरणच लागतं, डोक्यावर केसच लागते, ती पायात वाकीच लागते, तरच रुज होतं ती. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी व्हिडिओ आजचा. तर कुणी बी करायला लागलं व्हिडिओ करायचं कारण की बायाच लागल्या कान फुकाय लक्ष्मीचं. चालतंय का मला सांगा? बाई काय आभरण घालते का? बाईच्या पायात वाक्या आहे त्या का? सांगा तुम्हीच. बाय हलगी वाजवून दुपारती म्हणती का? कसं रुजू होतंय तुम्हाला सांगा तुम्ही? काही करून जमत नसतं. आता आम्ही पोतराज आहे, आता आम्हाला आंबाबाईंना येडाय, आम्ही करत सुटतो का कार्यक्रम आंबाबाईचा येडायचा? नाही करत. आणि त्याच्यात महत्त्वाचा मुद्दा, आज घटना घडली, मला फोन आला होता करमाळ्यापासून एका व्यक्तीचा की आमचा दादा लक्ष्मीचा काळूबाईचा जळ काढायचा. काय करायचं आहे? काळूबाईचा जळ काढायचा आहे आणि तुम्ही या.
बरं म्हणलं जळ, म्हणलं लक्ष्मीचं जळ काढते ती पोतराचं, तर काळूबाईचं जळ तर असू दे म्हणले, हाय असतोय जळ तर ठीक आहे, येऊ करू आम्ही, तुमची सुपारी सांगा. म्हणलं नाही त्याची सुपारी सांगू शकत. ती म्हणले मी बी कलाकार आहे, माझ्या पोतराजाच्या वारांगात येते काळूबाईचं. मग म्हणते ती की काळूबाईला पोतराजाच असतो, पोतराजानेच कान फुकावं लागतं. बाबा म्हणलं 2 मिनटं ऐक, तुम्हाला काय माहिती नसेल दादा म्हणलं ह्यातली, मी तुम्हाला सांगतो सुधरून. पोतराजानंच काळूबाईचं ज्याचं वारं येतं आहे त्याचं कान फुकायचं असं काही नाही दादा. जर त्या पोतराजाला काळूबाईचा त्याचा कार्यक्रम झालेला असेल, त्याला काळूबाईचं वारं असेल तर चालतं पोतराजाने कान फुकायला. पण तुम्ही लक्ष्मीचा पोतराजा नाही, तुम्ही काळूबाईचा कार्यक्रम नाही करू शकत, त्यांना म्हणलं मी. तर काय का असं ना मग करू आपण कार्यक्रम. म्हणलं नाही, मला नाही जमत त्या गोष्टी, ओरिजिनल तुम्हाला सांगतो, मला काळूबाई नाही, मी काळूबाईचा कार्यक्रम करू शकत नाही. माझ्या मालकिनीला काळूबाईचं वार येतं आहे, ती कार्यक्रम करते काळूबाईचं, तिला सांगू शकतो मी. तर ते म्हणले चालतंय, मग तुमच्या मालकिनीला घेऊन या आणि तुम्ही कार्यक्रमाला या जळ काढायला. बरं म्हणलं ठीक आहे. मग त्यांच्या म्हणण्यात ना दादा काय चालतंय की हो का, काळूबाईला बी बांगड्याची माळ आहे आणि लक्ष्मीला बी बांगड्याची माळ आहे, मग पोतराज चालाय पाहिजे की. मग हिथं मेन मुद्दा हिथं आला. मी त्यांना म्हणलं दादा हिथं चुकतंय बरं का, हिथं तुमचं जरा चुकीचं गोष्ट होतं आहे म्हणलं. तर म्हणलं आमच्या इकडं झालेलं आहे इथं, पण तसं चालत नाही. मी त्यांना सांगितलं काळूबाईला बांगड्याची माळ कुठं दोन्ही येत नाही. आणि मग हे असं ज्यांना काय कशातच माहीत नाही त्यांनी असे लोकं भरटकवलेले असते. ते जुळी बी दिली काळूबाईला, माळ बी दिली बांगड्याची. मग काळूबाई लक्ष्मी अवतार का पार्वती अवतार, तुम्हीच सांगा आता. बघणाऱ्यांनी मन लावून बघा ना, ऐका. हे असं होतं आहे, ज्याला माहीत नाही त्याला लोकं भरकटवतच नेतात नवं फरफटतच नेते ते, असं होतं आहे. आपल्या 4-5 पैशासाठी काय असणाऱ्या मानधनासाठी आपण त्या लोकांच्या आयुष्याचं 10-5 होत नाही लाख रुपये खर्च होतो देवदेवाला काळूबाईच्या, माहिती आहे का? तसं नका करू. मी सांगितलं त्यांना मला काय जमायचं नाही बाबा, का तर मी करू शकत नाही काळूबाई देव, आणि तुम्ही बांगड्याची माळ हे म्हणता, ही चुकीचं माहायचं व्हायचं नाही, तुम्ही कुणाकडून बी कार्यक्रम करून टाका. मी असं डायरेक्ट त्यांना सांगितलं. आता मुद्द्यावर येऊ. कार्यक्रम कोणी बी करते लक्ष्मीचं, पोतराजाने कार्यक्रम करावा. आणि लाचार जी झालेली पोतराज आहे ती त्यांनी मला फोन येऊ द्या, तुमचा नंबर देतो मी. तुम्ही एका क्वार्टरीसाठी कार्यक्रम करताय, तुम्ही 500 रुपयासाठी कारणं करताय तुम्ही. आता ती काय झालं, जी काय करणार आहे ती मोठी देवऋषी, ती म्हणायला लागली पोतराजू लय खोडीला असते ती, पोतराज खोडच करून जाते ती, तुमचं काय तर वाटोळच करते ती. अरे काय केळ येते ती का पोतराजांना? त्यांच्या जिभेवर लक्ष्मी अवतरली असते, दुपार ती हंकारून मागावून दुपार ती टाकली तर लक्ष्मी अवतरली पाहिजे तिथं.
आणि तुम्ही त्यांची बदनामी करता, पोतराज आडवं करते ते, पोतराज तिडवं करते ते, आणि तिथं तुम्ही कान फुकता लक्ष्मी यायचं. पटतंय का तुम्हाला ह्या गोष्टी सांगा तुम्ही? बाया बी लागल्या कानं फुकायला, गडी भुंड बी लागलं कान फुकायला, काय बाजार मांडल्याने काम झालं. तर मंडळी, जी काय माझे मित्रमंडळी आहेत, पोतराज मंडळी आहेत, ह्यांनी ही गोष्ट खरंच मनावर घ्यावी. आणि जिथं चुकीचा गोष्ट होते, ह्या लक्ष्मी आईचं नाव कुठंतरी लुप्त म्हणजे बंद व्हायला लागलं आहे, पोतराज जिरायचं लागला आहे का? तर पोतराज त्यांचं बी पोतराजविषयी बी बोलतो, कारण पोतराज बी व्यवस्थित म्हणजे राहत नाही ती दारू पी कुठं गांजावड अमकं तमकं. मला सांगा, व्यसन केल्यावरच तुम्हाला पोतराज म्हणते ती का? त्याच्यामुळं काय झालं, तुमच्या व्यसनांमुळं सगळ्याची निळ असायला लागली. पोतराजे बेवडी असते ती, पोतराज खोड्याच करते ती, पोतराज देवदेव चुकीचंच करते ती, म्हणून ही बुंडी बी लागली आणि बाया बी लागल्या देवदेव करायला लक्ष्मी यायचं. कसं करायचं सांगा तुम्ही? हे असं व्हायला लागले. तर माझं सांगणं आहे, महाराष्ट्रातील तमाम माझ्या बंधूंना, पोतराजांना हात जोडून विनंती आहे, बाबांनो लक्ष द्या. जिथं चुकीचं होतं आहे तुम्हाला काय दक्षिणा तिथं काय म्हणते ती की बाबा मोठं गुरुवारी येते तर तुम्हाला मानधन देऊ आम्ही 7,000 रुपये, 5,000 रुपये, आणि तुम्ही फक्त दुपारती करून जावा, बाकीचं माझी मी करतो. तुमच्या 5,000साठी माहिती आहे का किती नुकसान होतं आहे? सगळं शास्त्राचं पान बंद होतं आहे तेवढ्या गोष्टीसाठी, तुमच्या 10,000साठी. तुम्ही काय म्हणता, जाऊ द्या जळाला नाचत जायचं आहे, दुपारती म्हणायची चला 5,000 घ्या. पण पोतराज ही नाव असं पुसत चाललं, ही गोष्ट लक्षात ठेवा. काय 2-4 पैशासाठी असं लाचार होऊ नका कुणाचं. तुम्ही स्वतः म्हणू शकता मला कार्यक्रम नको, त्या माणसाला तुम्ही बोलू शकता की बाबा किती बी आडावाकडा पोतराजान, पण कान पोतराचा कोण फुकून घे, कोणाचं? लक्ष्मीच्या वाऱ्याचं, बरोबर आहे का? आणि पोतराजांना सांगणं आहे, शिक्षण बी करा, देवदेव बी करा, त्याच्या माध्यमातून तुम्हाला मंत्र कुठला द्यायचा काय नाही ती बी गोष्टी कळतेल्या. आणि जर माहीत नसेल, ज्यांना माहीत नसेल त्या पोतराजांनी मला फोन करा, मी सांगेन त्यांना मंत्र कुठलाही ते द्यायचा पुढच्या व्यक्तीला. ह्याच्यामुळं काय व्हायला लागलं, जी साधवून घेणार आहे त्याचं साधायला लागलं. पोतराज मंत्र देत नाही, ती लक्ष्मीचं चांग भले म्हणते ती, डांगणांग बुकणं हूं जुळी बांधली गटुडं बांधलं निघला. पण तसं नाही. मी मंत्राविषयी बी काही गोष्टी बोललेलो आहे, कारण का मंत्र गुरुने कुठल्याही दिलेला मंत्र काही असू द्या. आता व्हिडिओ जरा थोडा मोठाच होईल, तर ऐका, तुम्हाला सांगतो गुरु म्हणजे काय असतो, किंवा गुरुचा मंत्र म्हणजे काय असतो, किंवा ॲक्ट्रेट तीच मंत्र असावा असं बी काही नसतं. गुरुने कुठलाही मंत्र देऊ द्या, त्याचं आचरण केलं, त्याच्यामध्ये गुरु अवतरतो, देव अवतरतात. तर तुम्हाला सांगतो, एक महान राजा होता, त्यांनी बरेचसे राज्य जिंकली होती. बरेचसे राज्य जिंकून त्यांनी भला मोठा विद्वान झाला होता, सगळ्या गोष्टी होत्या, पण त्याने गुरु केलेला नव्हता. माणसाने जीवनात येऊन गुरु करणं हे गरजेचं आहे. काय गुरु जर नाही केला तर जीवन व्यर्थ. ही आपण जन्माला आलो आहे, ह्या कुडीचा उद्धारच होत नाही. म्हणून माणसाने जीवनात येऊन, आयुष्यात येऊन गुरु करायचा आहे. मग राजदरबारातले जे काही ऋषी आहेत त्यांचे, त्या ऋषींनी सांगितलं, राजश्री तुम्ही बऱ्याच बऱ्याच ठिकाणी तुमचं नाव मोठं झालं, लौकिक झालं, धनदौलत, पैसा अडका, घोडामाडी सगळं काही तुम्ही कमवलं, पण तुम्हाला आयुष्यात गुरु केल्याशिवाय तुमच्या ह्या कुडीचा उद्धार नाही असं सांगितलं. तर मग त्यांनी विचारलं, गुरुवर्य किंवा ऋषीमुनी गुरु करायचा आहे, पण मी गुरु कसा करू, कुठला करू? त्यांनी सांगितलं, गुरु तुमच्या मनाचा करा, तुम्ही राजा आहे, मी तुम्हाला सांगू शकत नाही, मला गुरु करा, ह्याला गुरु करा, तर तुम्ही मला काहीतरी मार्गदर्शन द्यावं असं राजाने सांगितलं. तर ऋषीमुनींनी सांगितले, गुरु हा विद्वान असावा किंवा लईच मोठा श्रीमंत असावा असं काही नाही, एकदम साधारण व्यक्तीला सुद्धा तुम्ही गुरु करू शकता. आज तुम्ही राजाच्या बाहेर नगरीत गेला, तुम्हाला पहिला जी व्यक्ती दिसल त्याचं पाय धरायचं आणि त्याला गुरु मानायचं आणि त्यांना म्हणायचं मला गुरुदक्षिणा, म्हणजे गुरुमंत्र द्या. काय म्हणायचं? गुरुमंत्र द्या. आणि त्यांना काय असेल ते तुम्ही स्वइच्छेनं गुरुदक्षिणा द्यायची, पाया पडायचं आणि यायचं. ठरलं. राजाने ती गोष्ट मनावर घेतली. काय तर आयुष्यात काय तर सुनं सुनं वाटलं त्यांना ते शब्द ऐकून. ठीक आहे, रथ काढला, नगरीच्या बाहेर निघलं. नगरीच्या बाहेर निघलेल्या असताना सुरुवातीला त्यांना एक गुरराख्या दिसला. कोण दिसला? जनावर राखणार माणूस दिसला, गुरराख्या. राजासाहेब रथातनं खाली उतरलं, पळत गेलं आणि त्याचं पाय धरलं. मग ती जनावर राख्या भ्यायला लागला. राजासाहेब मी काय चूक केली नाही, कुठली चूक केली नाही, मला माफ करा, मला माफ करा, मला मारू नका, मला सुळावर देऊ नका. ऐकायच्या आधी खतर भिला, राजानं आपलं पाय धरतोय, ह्या गोष्टीचा त्याला भीती वाटली. मग नाही म्हणले, तुम्ही भिवू नका, तुम्ही माझे गुरु आहेत, मला तुम्हाला गुरु करायचा आहे. ते काय म्हणला, नाही मी एक जनावर राख्या, एकदम सर्वसाधारण माणूस आहे आणि मी काय गुरु तुमचा हो, आणि मला तुमच्याकडनं गुरुदक्षिणा पाहिजे, मला तुमच्याकडनं गुरुदीक्षा पाहिजे असं म्हणताच ते गुरु राख्या म्हणतो, मी काय देणार, जनावर राख्या आहे मी, मला कशाचा मंत्र यायचा आहे आणि काय नाही, तुम्ही कुठलाही मंत्र द्या, पण आज तुम्ही माझं गुरुच आहे असं त्या राजाने त्या साऱ्या गुरुराख्याला सांगितलं. मग त्या गुरुराख्यानं काय मंत्र दिला माहिती आहे का? जनावर राख्याचं काम काय असतं? वर पाणी टाकायचं आणि खरखर घासायचं, म्हणजे म्हशी धुवायच्या, लय म्हशी होत्या त्याच्या, रोजचंच काम होतं. वर पाणी टाकीत खरखर घाशीत, वर पाणी टाकीत खरखर घाशीत, मंत्र तयार केला त्यांनी आणि ती राजाला मंत्र दिला. या म्हणला, तुम्हाला मंत्र सांगतो. कान मंत्र दिला, माझा मंत्र असा आहे, वर पाणी टाकीत आहे खरखर घाशीत आहे, एवढ्याच मंत्राचं तुम्ही आचरण करायचं, नामस्मरण करायचं. चला ठीक आहे. राजाने गुरुदक्षिणा दिली, राजे आपल्या नगरीमध्ये आले आणि मंत्राचा पठण चालू झालं. मग तुम्हाला सांगतो मंडळी, असा विषय झाला की राजा लय गाजलेला होता, राजानं लय नाव लौकिक केलं, तर त्याचा हात धरायचा कुणाचा म्हणजे कुणाचा घास नव्हता, किंवा त्याचा वध करल, त्याचा नगरी जिकल असं कुणीच नव्हतं, असा राजा होता. पण त्याने गुरु केलेला नव्हता. आणि त्याने गुरुमंत्र काय घेतलं आहे तर वर पाणी टाकीत आहे, खरखर घाशीत आहे. आणि त्याचं राज्य बळकावायचं कोणाला होतं माहिती आहे का तुम्हाला? प्रधानाला, राजाच्याच प्रधानाला. त्या प्रधानाने कट रचला होता, दाढी करायची वारी की तुका न्हावी, त्या न्हाव्याला दिली सुपारी, तू काय कर म्हणला, दाढी करायचं राजाशी जातोच तू, तर वस्त्याबरोबर सुरी बी घेऊन जा. हां, तर मग त्याच्याकडनं काय झालं माहिती आहे का, सुरी लावायचीच राहिली होती. मग ती बारका लिशानं हे घेऊन संगत पिशवीत गेलता. मग राजा येऊसर वाट बघत बसलाय कक्षामध्ये, पाणी वतायचा आणि खरखर घासायचा. काय घासायचा? बारकी सुरी. राजाचा वध करायला आल्याला कोण होता? न्हावी. वर पाणी टाकायचा, खरखर घासायचा, वर पाणी टाकायचा, खरखर घासायचा. तेवढ्यात राजाच्या मनात काय आलं, अरे बापरे, गुरुवार्यांनी सांगितलं मंत्र आज मी काय पठण केलं नाही. तर मग राजानं चालू केलं. अशी मध्ये खिडकी म्हणजे असा पलीकडल्या एका भिंतीच्या पलीकडंच चालू होतं कार्य न्हाव्याचं, सुरी घासायला बारकी वाचताऱ्याबरोबर. ह्याने मंत्र चालू केला राजाने, वर पाणी टाकीत आहे खरखर घाशीत आहे, वर पाणी टाकीत आहे खरखर घाशीत आहे. आणि ही शब्द कुणाच्या कानावर पडलं? न्हाव्याच्या. न्हाव्याने ती सुरी बारकी टाकून दिली, पळत आला आणि राजाच्या पायात पडला, पाय धरलं, मला माफ करा, माझं चुकलंय, माझी लेकरबाळ आहे ते, माझी लय गरीब आहे, पैशा पाण्यामुळे मी बघा तुमची सुपारी घेतली. तुमच्या सुपारी कोणी दिली? तुमच्या प्रधानजीने मला सुपारी दिली आणि त्या लालचपोटी मी तुमची सुपारी घेतली आणि तुम्हाला मारायचा कट मला सांगितला, दाढी करताना राजाचा गळा काप असं सांगितलं. तर मंडळी तुम्ही सांगा, त्या जनावर राख्याचा मंत्र त्या राजाला दिलेला काय होता? वर पाणी टाकते खरखर घाशीते. त्या मंत्रात एवढी ताकद जडली आणि राजाचा काय वाचला? प्राण वाचला, जीव वाचला. बघा त्या गुरुच्या मंत्रात एवढी ताकद होती. तसं म्हणताच वर पाणी टाकते खरखर घाशीते, न्हावी बिहाला पळत आलं, पाय धरलं, राजाची माफी मागितली आणि मग बघा प्रधानाला मग डायरेक्ट सुळावरच देण्यात आलं. पण कशामुळं झालं? त्या गुरुच्या मंत्रामुळे दिल्यामुळं. जनावर राखाने दिलेला मंत्र वर पाणी टाकीत आणि खरखर घाशीते. मग राजाने आपला रथ सजीवला पळत गेला आणि त्या जनावर राख्याला रथात घेऊनच आला आपल्या गुरुला. कुठं? राज्यनगरीत आला. सत्कार केलं त्याला, धनदौलत, पैसा अडका बऱ्याच काही दिलं गुरुदक्षिणामध्ये. असा गुरु असतो. आणि गुरुचं मंत्र म्हणजे कसं असतं माहिती आहे का? काय बी द्या, त्याच्यात ताकदच असते. फक्त लक्ष्मीचं चांगलं म्हणजे काय माहिती आहे का? ती तिचा उद्गार आहे, तिचा गजर आहे, ती काय आहे? गर्जन आहे तिचे चांगभले म्हणजे. मग मंत्र कसा असतो, तुम्ही थोडंफार काहीतरी वाचन करा, त्यातनं थोडं काहीतरी मंत्र घ्या आणि मग पुढच्या व्यक्तीला द्या. पण काही चार पैशासाठी लाचार होऊ नका. आणि माझा सांगण्याचा उद्देश एवढाच की पोतराज ही नाव पुसत चाललं आहे, ही नाव काही पुसू देऊ नका मित्रांनो. आता आखाड चालू आहे आणि ह्या आखाडामध्ये कुणीही कार्यक्रम करायला लागलं, काय काय ठिकाणचं जळ मला नेटवर बघायला मिळायला लागलं, जळाला कुणी बी नाचतंय, कुणी बी कोरडा हाणून घेते, ती बाया कोरडा हाणून घेते त्या, पण तिथं पोतराज काय मला दिसला नाही.
ही कशामुळं? पोतराज हा आईचा गाडीवान आहे, माहिती आहे का? आता काय काय लोकांना पोतराज म्हणजे काय, निर्मिती कशी झाली ते माहीतच नाही. पण मी सांगेन पुढं पुढं हळूच पोतराज म्हणजे कोण आहे ते, बरं का. असू द्या, मला एवढाच संदेश तुमच्यापर्यंत पोचवायचा होता. कोणाला राग आला असेल तर अजून एकदा माफी मागतो, पण असं चुकीचं काय कोणाचं करू नका. आणि पोतराजाला नावं ठेवून स्वतः तिथं तुम्ही कोणी कानं फुकू नका, बायांनी आणि भोंड्यांनी पण. असं मला सांगायचं आहे तुम्हाला. तुम्हाला जरा टोचू द्या. आणि लक्ष्मीला अजून एकदा सांगायचं, लक्ष्मीला कार्यक्रम करायला, हांग करायला गाडीवान, पोतराज, जावळी जाटाचा, पायात वाक्या, अंगावर आभरण असणाराच लागतो, ध्यानात घ्या. बाया अवतार घेते त्या का? कान फुकणारा भोंडा आहे ती अवतार घेतो का? मग तुम्हीच ठरवा काय करायचं ते. राग येऊ द्या माझा. आणि आता राग तर येणार आहे बऱ्याच जणांना, कारण केलेलं आहे त्यांनी. तसंच आमची पोतराज संघटना आहे आणि त्या पोतराज संघटनेच्या मार्फतसुद्धा आम्ही आता कार्य सुरू करणार आहे. ते हळूहळू तुम्हाला बघायलाच मिळेल. पण मला व्हिडिओ करायचं कारण एवढंच की कारण चुकीच्या गोष्टी काही समोर आल्या, त्याच्यामुळं मला ह्या व्हिडिओ आज करावाच लागला रागात. माझ्या पोतराज भावांनासुद्धा राग येण्यासारखंच मी बोलायलो आहे, तरी येऊ द्या राग आला तर काही हरकत नाही, तरी सॉरी. आणि शेवट मी म्हणतो लक्ष्मी आईचं चांग भलं. धन्यवाद, धन्यवाद.